नमस्कार, तर आम्ही चाललेलो आहो आता थोडंसं वाशिमला, कारण की आम्हाला थोडंसं कागदपत्रांचं काम आहे स्वानंदीच्या त्याच्यासाठी. आणि स्वानंदी झोपली होती, तिला झोपीतच उचललं आणि गाडीमध्ये उठली ती आता. हो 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 हो. आणि इतकी भयानक ऊन आहे की असं वाटत आहे की जसा की मे महिना चालू आहे, इतकी ऊन आहे. हो हो हो. आणि हा डॉगी आहे ना, हा डॉगी स्वानंदीला पाहिजे, तो डॉगी जवळ पाहिजे. आणि त्याचं <laughs> मग त्याचं पूर्ण हेच करते ते, पोस्टमार्टमच करते, त्याला पूर्ण खोलूनच ठेवते. हो दादा, डॉगी डॉगी म्हणतात पिल्लू त्याला. तर खूप जास्त ऊन आहे. मला तर असं वाटून राहिलं की उन्हाळ्याचं कुठंच जायला परवडत नाही. हो शांतता, हो बाळा, कुठेच जायला परवडत नाही उन्हाळ्याचं. आपल्यापेक्षा छोट्या बाळांना खूप जास्त तकलीफ होते, त्रास होते. हो घे, तुला पाहिजे ना, घे. अजिबात एवढी जिद्दी आहे ना, जे पाहिजे ते पाहिजे. बघा झालं पोस्टमार्टम, काढलं त्याचं तोंड. <laughs> कागदपत्रांचं काम तर होतंच, पण थोडंफार शॉपिंग पण करायची होती, तर तेही आहे. कारण आमच्या आहोंनी म्हटलेलं आहे मला <laughs> की वाशिमला स्वस्त मिळते, तर मग आता स्वस्त मिळते तर पाहा तर लागणारच ना, किती स्वस्त आहे काय आहे. तर आता तेच बघणार आहे. पण ऊन खूप जास्त आहे, उन्हीमुळे थोडीशी नाराज झाली आहे मी की उन्हीचं कुठं फिरायचं, थंडी जागा असली पाहिजे बहुतेक थंड, पण आता थंड तर कुठं भेटणार नाही. बघू आता मार्केटमध्ये गेल्यानंतर.
तर सगळ्यात आधी तर तहसीलमध्येच काम होतं, तर तिथेच गेलो. आणि ऊन होती त्या दिवशी पंचेचाळीस सेल्सिअस, म्हणजे पंचेचाळीस अंश ते सेल्सिअस अशी ऊन होती आणि इतकी कडक ऊन होती की बस सोडूनच द्या. आणि असं लाई लाई जीव करत होता माझा तर, कारण की एवढी उन्हात फिरायची सवय नाही आहे आणि तिकडे भरपूर तापते. आणि हे बघा, स्वानंदीला कॅप वगैरे घालून दिली होती आणि तहसीलचं काम सगळ्यात आधी आटपून घेतलं आणि नंतर बाकीची शॉपिंग करू म्हटलं. आणि लहान मुलांना तर काही नाही, ना ऊन समजत ना पाणी समजत ना थंडी समजत, त्यांना फक्त एन्जॉय करणं समजतं. तर स्वानंदीचं तेच चालू होतं. तहसीलचं काम झाल्यानंतर आम्ही वाशिमच्या बालाजीच्या मंदिरामध्ये आलो आणि स्वानंदीच्या बाबांनी मला या मंदिरामध्ये स्वतःहून आणलं, कारण ते म्हणत होते हे ब मंदिर बघण्यासारखं आहे, तर ते मला इथे घेऊन आले. आणि तशीही बाहेर भरपूर ऊन होती, मी जसं की तुम्हाला सांगितलं पंचेचाळीस सेल्सिअसवरती ऊन होती. तर त्यांनी मला इथे आणल्यानंतर इथे खूप छान असं थंड वातावरण होतं थोडंसं, तर तिथे भरपूर वेळपर्यंत आम्ही बसलो आणि मला इतकं छान करमत होतं तिथे, भरपूर थंडगार असं मंदिर होतं. स्वानंदीने पण खूप छान एन्जॉय केला, खेळली तिथे. तर आम्ही अर्धा तास काही तिथे थांबलो. आणि ही बघा इथे किती छान कमळाची झाडं होती आणि त्याला फुलं होती, महत्त्वाची गोष्ट.
आणि कमळाच्या झाडाला फुलं मी फर्स्ट टाईम बघितली आणि ती इतकी सुंदर दिसत होती, खूपच सुंदर दिसत होती. स्वानंदीला पण दाखवली, स्वानंदी पण बघून थोडीशी हॅप्पी झाली होती. तिला समजलं जरी नाही पण तिला मी दाखवलं. चला मग आता मंदिराच्या आतमध्ये जाऊन छान दर्शन वगैरे घेऊन घेऊ. दर्शन वगैरे घेतल्यानंतर साधारणतः अर्धा पाऊण तास तिथे थांबलो आणि नंतर भयानक भूक लागली होती, तर थोडंफार खाऊन घ्यावं म्हटलं तर पावभाजी वगैरे खाल्ली इथे. थोडेसे नूडल्स वगैरे बोलावले होते स्वानंदी, आणि फर्स्ट टाईम मी स्वानंदीला पावभाजी नूडल्स वगैरे म्हणजे तिला टेस्ट दाखवली आणि तिने खूप छान असं <laughs> रिस्पॉन्स दिला. तसं पण तसं पण मुलांना बाहेरचं दिलं की मुलं चांगलाच रिस्पॉन्स देतात, पण असो त्या दिवशी पर्यायच नव्हता बाहेरचं खाऊ घातल्याशिवाय, कारण मी सोबत प्रत्येक वेळा मी काही ना काही सोबत ठेवते, पण स्वानंदीला त्या दिवशी काहीच नव्हतं सोबत. तर मी फर्स्ट टाईम तिला बाहेरचं मंचुरियन प्लस नूडल्स प्लस पावभाजी असं काहीतरी खायला दिलं.
भरपूर फिरलो आम्ही, भरपूर फिरलो आणि अजूनही फिरणं चालूच आहे. पण त्रास फक्त उन्हीमुळे खूप जास्त होत आहे. बघा बघा कसं कार्टून आहे, खचकन मोबाईलला हात लावते. आणि स्वानंदीचा तर बापरे एवढा एन्जॉय चालू आहे. आणि आज स्वानंदीने पहिल्यांदा मंचुरियन आणखी काय खाल्लं, पावभाजी, पनीर चिली, असे नवीन नवीन, आणि कोणला खाल्ला कोण, असं म्हणजे सगळ्या फास्ट फूड जंक फूडवरती आहे आज स्वानंदी. तर चला आता थोडंसं काम राहिलं ते करून घेतो आणि मग निघतो आम्ही आता.
सगळ्यात आधी तर थोडंसं किराणा वगैरे घेऊन घेतला आणि नंतर गेलो आम्ही कपड्यांच्या मार्केटमध्ये. तर कपड्यांचं मार्केटसुद्धा खूप छान वाटलं मला. हे बघा, सूर्यास्त होत आला होता, साधारणतः संध्याकाळचे सहा वाजले होते. तर स्वानंदीला घेऊन आम्ही कपड्यांच्या दुकानामध्ये गेलो, कारण की मला तिच्यासाठी समरसाठी थोडेसे कपडे घ्यायचे होते, कारण खूप जाड जाड आणि फुल स्लीवच्या तिच्याकडे टी शर्ट होत्या. आणि हे बघा, दुकानात गेल्यानंतर स्वानंदीला खूप छान अशी फ्रेंड मिळाली होती आणि त्या दोघीजणी खूपच जास्त एन्जॉय करत होत्या. आणि आम्ही इकडे कपड्यांची खरेदी करून घेतली तिच्यासाठी. खूप छान छान कपडे दाखवले त्यांनी, पण मलाच पसंत येत नव्हते, कारण मला जे पाहिजे होतं तेच नव्हते दाखवत ते. पण स्वानंदीचा एन्जॉय भरपूर चालू होता. साधारणतः आम्हाला पंधरा वीस मिनटं तिथे स्वानंदीच्याने आम्ही टाइमपास केला.
ही स्वानंदी आली तेव्हापासनं नुसतं हिच्यासाठी खरेदी खरेदीच चालू आहे. आणि आजही आम्ही फक्त समरसाठी, म्हणजे आता तिचं खूप उन्हाळा लागलेला आहे, तर तिच्यासाठी थ्री शर्ट घ्यायच्या होत्या. तर राहिले थ्री शर्ट, ड्रेसेस घेण्यात आले. एक ड्रेस घेतला छान स्पोर्ट्सचा आणि एकच थ्री शर्ट घेण्यात आली. आत्ताच चार हजाराचे कपडे घेतले होते तिच्यासाठी, आता परत आज सहा सातशे रुपये बसवले. आणि बघा, गाडीतही काही शांत बसत नाही, नुसतं वळवळ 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 करत राहते. आणि आज तर तुम्हाला सांगतो, आम्ही आलो होतो आज सकाळी बारा साडेबाराच्या दरम्यान. आता तर संध्याकाळ होत आली, आम्ही नुसतं फिरूनच राहिलो. इतकी ऊन आणि इतकं भयानक त्रास झाला आज की बस, आता दोन तीन दिवस तर घराच्या बाहेर निघायची हिंमत पण नाही करणार मी. एव- एवढं झालंय आज, खूपच जास्त जीव थकला माझा, असा शरीर थकलंय. आणि माहित नाही का बरं माझी ॲसिडिटी वाढली की काय, मला मळमळ मळमळच होत आहे, खूपच मळमळ होत आहे. पण मला मार्केट खूप छान वाटलं इथलं.
भरपूर खरेदी करून आम्ही संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान घरी गेलो. सो हाच होता आपला आजचा व्लॉग. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.